Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस होता हा रविवारचा आणि छान अशी मी सुरुवात केलेली होती व्लॉग बनवण्यासाठी. बऱ्याच दिवसापासून रुटीनवर व्लॉग काही बनत नाही आहे आणि मला तेवढा वेळही भेटत नाही. मी ठरवलेलं होतं की आजचा पूर्ण दिवस मी तुमच्यासोबत शेअर करेल, पण बॅड लक की ते पण राहिलंच. मी पूर्ण शूट करूच शकले नाही आणि अचानक मी विसरलीच की आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करायचा आहे आणि मला व्लॉगिंग बनवायची आहे, पूर्ण व्लॉग बनवायचा आहे, हे सगळं मी विसरली. आणि आमची जी धावपळ आहे ना ती सुरू झाली. ती अशी होती की आम्हाला जायचं होतं डीमार्टला आणि ग्रॉसरी शॉपिंग जी आहे ती करायची होती. भाजीपाला घरात काहीच नव्हता, सो भाजीपालाही घ्यायचा होता आणि त्यानंतर मला मिररही बघायचा होता, पण मिररचं काम अपूर्णच राहिलं, ते काही झालंच नाही. आणि जे काही आहे बाकीचं ग्रॉसरी वगैरे भाजीपाला ते सगळं झालं, पण मला काही शूट करता आलं नाही कारण बाहेर पाऊस खूप चाललेला होता. तसंही 2-3दा आम्ही तयारी केली आणि परत घरीच थांबत होतो कारण पाऊस एवढा सुरू व्हायचा आणि मध्येच पाऊस थांबला की मग आम्ही जाण्याचं प्लॅनिंग करायचो आणि परत पाऊस सुरू व्हायचा. हे या सर्वांमध्येच रविवारचा दिवस आमचा गेलेला आहे आणि त्यामुळे माझं काहीही शूट झालं नाही. घरात पहिल्यांदा मी अशी बाजरीची भाकर बनवलेली होती. पहिल्यांदा म्हणजे बऱ्याच दिवसांनी बनवलेली होती. तुम्ही पण बघितलेलं असेल, जास्ती करून आमच्या घरामध्ये चपातीच असते. मम्मीन ते आलेले होते तर ते बाजरीचं पीठ घेऊन आले होते, म्हणून मस्त मसाल्याची भाजी केलेली होती आणि छान त्यासोबत बाजरीची भाकरी केलेली होती. आत्ता मग मी तो व्लॉग पूर्ण कंटिन्यू करण्यासाठी हा नेक्स्ट डे मी तुमच्यासोबत शेअर केला. तर झालं असं, देवघरावर लाईटिंग टाकण्याची माझी बाकी होती, ते काम आज मी डन करून घेतलं, कारण त्याशिवाय देवघर जे आहे ते पूर्ण अपूर्ण दिसतं. आणि ही जी लाईटिंग आहे ती मी डीमार्टमधून आणली, खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये मला भेटून गेली आणि त्याची जी डिझाईन आहे ती पण छान होती, म्हणून मी डीमार्टमधून आणलेली होती. आणि आत्ता मी तिलाही देवघरावर टाकली. सो देवघराचा पूर्ण लुक जो आहे तो चेंज झालेला आहे. आता देव जे आहेत ते मला पितांबरणी छान घासून वगैरे स्वच्छ करायचे आहेत, पण बघूया आता त्यासाठी कोणता दिवस येतो. आणि नंतर इथे आता जे बेडरूम आहे आमचं, त्यामध्ये सगळं असा पसारा पडलेला होता, जे पांघरूण आहे ते सगळं इकडे तिकडे होतं आणि सध्या पाऊस पडतोय ना तर थंड वातावरण होते, म्हणून पांघरायला एवढं सगळं काही लागतंय आणि त्यामुळे ते पूर्ण पसारा झालेला होता. सो बेडरूमही व्यवस्थित नीट अँड क्लीन करून घेतला, कारण बेडरूम व्यवस्थित राहिला की मग जरा रिलॅक्स वाटतं आपल्याला. आणि कधीतरी ना असं वाटलं की चला दमलोय खूप, लोळावं आपण थोडंसं, तर तेव्हा मग जरा आपल्याला वाटतं की चला आपला बेडरूम एकदम क्लीन आहे आणि आपण जाऊन तिथे थोडा वेळ तरी पडू शकतो. हे अशा प्रकारची फिलिंग आपल्याला असते, म्हणून सर्वात आधी मी बेडरूमच क्लीन करायला घेते. आणि मग नंतर थोडंसं काउंटर टॉपवर पसारा पडलेला होता, सकाळची भांडी वगैरे सगळं होती, तर ते मी आवरायला घेतलं सगळं. आणि आज ना मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. बरेच जण मला विचारत आहेत की शिफ्टिंग का केली तू म्हणून, तर बघा बरेच काही काही रिझन असतात आणि त्या घरातही आम्हाला आता 3 वर्षाच्या वरती होऊन गेलेलं होतं.
म्हणून मग आम्ही ना असं डिसिजन घेतलं होतं की आपल्याला शिफ्ट करायचं आहे. पण खरं तर निर्णय जो आहे ह्या घरात येण्याचा तो माझा स्वतःचा होता. त्या साईडला ना मला खूप डिस्टर्ब होत होता, रेकॉर्डिंग करायला म्हणा, काही मीटिंग अटेंड करायला म्हणा, प्रत्येक गोष्टीला मला खूप म्हणजे डिस्टर्ब होत होता. कारण एवढं तिकडे आवाज येतो ना, सारख्या गाड्या वगैरे येत असतात, त्यानंतर कुत्रे वगैरे यांचा पण आवाज होता खूप, आणि लहान लहान मुलं खेळायचे त्यांचा आवाज, गार्डन पण तिकडनं जरा जवळ होतं, त्यामुळे ना खूप जास्त आवाज राहायचा. कधीतरी रेकॉर्डिंग करायला बसली ना पूर्ण विंडो क्लोज करायची मी सगळ्या, तरीसुद्धा मला ना एवढा आवाज यायचा की ती रेकॉर्डिंग जी आहे ती 4 ते 5 वेळेस लिटरली मी डिलीट करायची आणि परत परत रेकॉर्ड करायची. कधीतरी व्लॉग टाकायला लेट झाला ना मग तेव्हा मला खूप संताप व्हायचा की आत्ता मला वेळ आहे, म्हणजे वेळ नाही आहे माझ्याजवळ आणि तरीसुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागतं आहे. म्हणून मग जसंही ही रूम जी आहे ती खाली झाली आणि मी ठरवलं की नाही, बॅक साईडला मला जायचं आहे, मला फक्त शांतता हवी आहे, मला दुसरं काहीही नको आहे. आणि मेन म्हणजे घर पण आम्हाला छान भेटलं आणि त्यानंतर ना ज्या गोष्टी होत्या सगळ्या माझ्या मनासारख्या त्या सगळ्या झाल्या आणि म्हणूनच मग मी ठरवलं की नाही, आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे. आणि इथे येऊन मला जरा शांती आहे खूप मस्त. माझं सगळं काही जे काम आहे ना ऑनलाईन ते सगळी कामं माझी व्यवस्थित डन होत आहेत आणि ह्या एका गोष्टीमुळे ना मी खूप जास्त हॅप्पी आहे. कारण माझा जो माइंड आहे ना तो जास्त असा आवाज वगैरे हे काहीही सहन नाही करू शकत. असं मन माझं चलबिचल होतं मला जास्त आवाज वगैरे आले की. मला अशी शांतता आवडते आणि ह्या साईडला एवढी शांतता आहे, एवढं काम आहे सगळं काही, खूप रिलॅक्स वाटतं. आणि आम्ही तिघंही तसेच आहोत, मनीष, कृष्णा आणि मी. आम्हाला सर्व तिघांना तशीच सवय आहे की बस शांतता पाहिजे आम्हाला, दुसरं काही नको. आणि आमच्यामध्ये राहूनच कृष्णाला ह्या गोष्टींची सवय झालेली आहे. तो मस्तीखोर आहे, त्याच्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आहेत, भरपूर मस्ती आहे त्याच्या अंगात, पण त्याला जेव्हा तो काहीतरी काम करत असतो किंवा झोपलेला असतो ना तर त्याला ती शांतता हवी असते आणि ती सवय त्याला आम्हाला तरी वाटतं आमच्यापासूनच लागलेली <laughs> आहे. आणि आम्हाला या साईडला येऊन काहीही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं काही आमचं एकदम ओके आहे आणि आम्ही खूप खुश आहोत. सो हे होतं शिफ्टिंग करण्याचं रिझन, ज्यांनी ज्यांनी मला विचारलं होतं त्यांच्यासाठी. चला, घर वगैरे किचन वगैरे एकदम क्लीन झालेला होता. त्यानंतर हा पुढचा जो बेड आहे तो पण व्यवस्थित मी क्लीन करून घेतला. अशा प्रकारे घर स्वच्छ करून मस्त घर झाडून पुसून घेतलं आणि अशा प्रकारचा माझा आजचा दिवस होता जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. छोटासा हा व्लॉग आलेला आहे, पण पुढचे व्लॉग जे आहे ते ट्राय करेल की खूप छान छान व्लॉग मी रेकॉर्ड करू आणि खूप टाईम देऊ तुमच्यासाठी. सो चला, ह्या व्हिडिओला इथंच थांबव. I hope की तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर लवकर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटेल आणि तुम्ही सगळ्यात आधी माझा व्हिडिओ बघणार. Thank you so much for watching. Bye bye.